आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान narendra modi यांनी दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा केलेली तुम्हाला आठवत असेल, परंतु या दुप्पट उत्पन्नाचं दोन हजार बावीस पर्यंत काय झालं? शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत खरंच दुप्पट झालं का? तर त्याचं उत्तर एका वाक्यात, एका शब्दात द्यायचं झालं तर अर्थातच नाही असंच द्यावं लागतं. एकीकडे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचे स्वप्न दाखवले जात असताना दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पाडण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं डाव सुद्धा आखले जातात. याचे मागच्या तीन वर्षापासून शेतकरी स्वतः अनुभव घेत आहेत. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरतीच शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करण्यासाठी केंद्र सरकारनं काय प्रयत्न सुरू केलेत अशा प्रकारचा एक प्रश्न काल म्हणजेच बावीस जुलै रोजी लोकसभेमध्ये पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान उपस्थित करण्यात आलेला होता. महाराष्ट्रातील खासदारांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता. यावरती केंद्रीय कृषी मंत्रालयानं नेमकं काय उत्तर दिलंय, दुप्पट उत्पन्नाच्या मागचा नेमका घोळ काय आहे आणि त्यासाठी केंद्र सरकार आता जे काही प्रयत्न करतंय त्याबद्दलचे केंद्र सरकारचे दावे नेमके काय आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एकवीस जुलैपासून पावसाळी अधिवेशन संसदेचं सुरू झालेलं आहे. पहिल्या तीन दिवसात संसदेच्या दोन्ही सभागृहाचं विशेष असं कामकाज झालेलं नाहीये. उपराष्ट्रपती धनखड यांचा राजीनामा आणि त्याआधी ऑपरेशन सिंदूरवरून मोठ्या प्रमाणात चर्चेची मागणी ही विरोधकांकडून सुरू आहे आणि त्यामुळं सातत्यानं हे जे काही संसदेचं पावसाळी अधिवेशनाचं कामकाज आहे ते पुढे ढकललं जात आहे, तहकूब केलं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती काही लेखी उत्तरं सुद्धा मंत्रालयाकडनं प्रश्न उत्तराच्या तासामध्ये दिली जात आहेत. आता या संदर्भातलाच एक मुद्दा महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या अनुषंगानं की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी केंद्र सरकार नेमके आता काय पद्धतीने प्रयत्न सुरू केलेले आहेत याबद्दल एक प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. खरं तर केंद्र सरकारनं दोन हजार बावीस पासून दुप्पट उत्पन्नावरती एक प्रकारे मौन बाळगलेलं होतं. पंतप्रधान narendra modi असतील किंवा कृषी मंत्री असतील तत्कालीन, फारसं काही दुप्पट उत्पन्नाच्या मुद्द्यावरती बोलत नव्हते. परंतु दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुकांचे निकाल आले आणि त्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा म्हणजे विशेषतः केंद्रीय कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan यांनी पुन्हा एकदा दुप्पट उत्पन्नाचं आश्वासन द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता केंद्र सरकारनं दोन हजार सोळा साली एक समिती स्थापन केलेली होती. तर या समितीनं ज्या काही उपाययोजना सुचवलेल्या होत्या त्याच पद्धतीनं आता केंद्र सरकार प्रयत्न सुरू केलेले आहेत. केंद्र सरकारनं अशा प्रकारचं उत्तर बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत केंद्रीय कृषी राज्यमंत्री ramanath singh thakur यांनी दिलंय. आता त्यांच्या उत्तरामध्ये ते काय सांगतात तर पीक उत्पादकतेत वाढ करणं, पशुधन उत्पादकतेत वाढ करणं, संसाधन वापर कार्यक्षमता, उत्पादन खर्चात कपात, त्यासोबतच पिकाच्या तीव्रतेत म्हणजे इंटेन्सिटीमध्ये वाढ करणं, उच्च मूल्यांच्या शेतीकडे विविधीकरणाकडे वळवणं शेतकऱ्यांना आणि त्यातून शेतकऱ्यांच्या उत्पादनांना फायदेशीर भाव मिळवून देणं आणि अतिरिक्त मनुष्यबळाचं शेतीतून बिगर शेती व्यवसायाकडे स्थलांतर करणं, असे ही उद्दिष्ट केंद्र सरकारनं ही धोरणात्मक पातळीवरती, उपाययोजनाच्या पातळीवरती स्वीकारलेले आहेत. आणि त्यासाठी केंद्र सरकारनं विशेष करून दोन हजार तेरा चौदापासून तर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पाचा विचार केला तुलनात्मक, तर दोन हजार तेरा चौदामध्ये कृषी क्षेत्रासाठी एकवीस हजार नऊशे तेहतीस पूर्णांक पन्नास कोटी रुपये इतका आर्थिक तरतुदीचा भार हा कृषी क्षेत्रासाठी करण्यात आलेला होता. केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एक पूर्णांक सत्तावीस लाख कोटी रुपये इतकी तरतूद ही वाढवलेली आहे. म्हणजेच एक कोटी सत्तावीस हजार दोनशे नव्वद पूर्णांक सोळा कोटी रुपयांपर्यंत कृषीचं बजेट हे वाढवलंय आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, अशा प्रकारचा दावा kendriya krushi rajya mantri ramanath singh thakur यांनी त्यांच्या लेखी उत्तरात केलेला आहे. आता मुळात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे का किंवा होईल अशी चिन्ह सध्या आहेत का एकूण केंद्र सरकारची धोरणं बघितल्यानंतर, तर ती फारशी कठीण दिसत आहेत किंवा धूसर आहेत. त्या अर्थानं आपल्याला असं ठामपणे सांगता येत नाही की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईलच, कारण की शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला जी काही हमी पाहिजे बाजारातनं भावाची ती मिळत नाहीये आणि त्यासाठी केंद्र सरकारची धोरणं ही कुठे ना कुठेतरी कारणीभूत आहेत मोठ्या प्रमाणावरती आणि यामुळंच शेतकऱ्यांची आर्थिक पातळीवरती मोठ्या प्रमाणात कोंडी ही झालेली आहे. याच्याबद्दल आपण सातत्यानं बोलतोय. आता पुढचा मुद्दा त्यांनी असाही सांगितला आहे त्यांच्या उत्तरामध्ये की केंद्र सरकार आता बजेटमध्ये पैसे तर यासाठी कृषी क्षेत्रासाठी वाढवलेले आहेत, पण दुसरीकडे एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किंमत, ज्याला आपण बोलीभाषेत हमीभाव असं म्हणतो, त्या हमीभावानं सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी ही शेतमालाची करण्यात येते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे उत्पन्नाचं जे काही हमी आहे ती मिळते. तर यासाठी केंद्र सरकार पी एम आशा असेल किंवा पी एस एस असेल, पी डी पी एस असेल आणि एम आय एस असतील, तर या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किफायतशीर दर त्यांच्या मालाला देण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत असंही या उत्तरामध्ये सांगण्यात आलेलं आहे. साठवणुकीच्या संदर्भात काही अत्याधुनिक पद्धतीचं तंत्रज्ञान वापरून गोदामं तयार करण्याची केंद्र सरकारची तयारी सुरू असल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच बारदान्यांची व्यवस्था असेल किंवा खरेदी केंद्राची ओळख करणं, त्यासाठीची अत्याधुनिक सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणं, या प्रकारचे प्रयत्न सगळे पणन व्यवस्थेच्या अनुषंगानं सुरू असल्याचाही दावा कृषी राज्यमंत्री ramanath singh thakur यांनी त्यांच्या उत्तरामध्ये केलेला आहे. खरं तर केंद्र सरकारनं आत्तापर्यंत जर का आपण बघितलं तर शेतमालाची आपल्याकडे जर का महाराष्ट्राचा विचार केला तर कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, किंवा तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, यासोबतच मका असेल, तर या पिकांची खरेदी मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार करत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना या हमीभाव खरेदीचा फायदा हा प्रत्यक्ष मिळत नाही. तो खरं तर कागदावरतीच राहतोय अशी वस्तुस्थिती आहे. आपण ते सोयाबीनच्या बाबतीत, तुरीच्या बाबतीत किंवा कडधान्य इतर जे काय आहे, तर मूग आहे, उडीद आहे, याच्या बाबतीत अनुभवलेलं आहे. याच उत्तरात केंद्रीय राज्य कृषी मंत्री ramanath singh thakur यांनी असाही दावा केला आहे की केंद्र सरकारचे जे काही प्रयत्न आहेत ते फक्त बाजार व्यवस्था सुधारून शेतकऱ्यांना उत्पन्नाची हमी देण्यापुरते मर्यादित नाही आहेत, तर त्याच्या पलीकडे जाऊन नवीन तंत्रज्ञान आम्ही शेतकऱ्यांना देतोय. अर्थात ॲग्रीस्टॅक प्रकल्पाचा याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यांनी असंही सांगितलं की ॲग्रीस्टॅक प्रकल्पामुळं शेतकऱ्यांची जी काही माहिती आहे ती अचूक आता केंद्र सरकारला मिळेल आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना कुठेतरी डिजिटल उपाय आणि त्यासोबतच वेळेवरती जे काही पिकाच्या संदर्भातले निर्णय घ्यायचे आहेत त्याची माहिती ही केंद्र सरकारकडून पुरवली जाईल आणि त्यामुळं या कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवा सुविधांमुळे शेतकऱ्यांची शेती ही अधिक किफायतशीर होईल अशा पद्धतीचा दावाही त्यांनी केलेला आहे. यासोबतच दुसरीकडे यामध्ये ॲग्रीस्टॅक प्रकल्प असेल किंवा इतर जे काही ए आय आहे किंवा मशीन लर्निंग आहे, त्यासोबतच इंटरनेट ऑफ थिंग्स आहे, रोबोटिक्स आहे, ब्लॉकचेन आहे इत्यादीचा या तंत्रज्ञानाचा वापरसुद्धा शेतीच्या आधुनिकीकरणासाठी केला जात असल्याचा दावाही केंद्रीय कृषी राज्यमंत्री ramanath singh thakur यांनी केलेला आहे. अर्थात हे सगळे दावे आहेत, त्यासोबतच पायाभूत सुविधासुद्धा शेतकऱ्यांसाठी उभा केल्या जात आहेत अशा प्रकारचंही त्यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलेलं आहे. हे सगळं लक्षात घेतल्यानंतर आपल्याला सगळं गुलाबी चित्र आहे की काय आणि शेतकऱ्यांना खरंच अच्छे दिन आलेत की काय असं वाटू शकतं, किमान ते पुढच्या काळात येतील असंही वाटू शकतं. परंतु आता आपण जर का बघितलं तर शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात हे कर्ज थकलेलं आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला दर हे व्यवस्थित मिळत नाही आहेत. मान्सून हा महत्त्वाचा घटक आहे, परंतु मागच्या काही दिवसांपासून विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे खंड हे आपण सातत्यानं पाहतोय. त्याच्यामुळे हवामान बदलाचं संकट एक सुद्धा शेतकऱ्यांवरती घोंगावतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर का आपण बघितलं तर सिंचनाच्या सुविधा असतील, बाजाराची जी काही सुविधा असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोंब ही आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्याच बाजूनं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी करणाऱ्या या सगळ्या बाबी आहेत. या सगळ्या बाबी असतानाही केंद्र सरकार मात्र शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट केलेलं आहे असं मागच्या अधिवेशनात सांगत होतं. आता त्याच्यासाठी पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न करतोय आणि एकूण त्यांनी काही योजनासुद्धा याच्यामध्ये सांगितल्या आहेत की आम्ही कृषीसाठी अठ्ठावीस प्रकारच्या योजना राबवतोय आणि त्या योजनांपासून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यात येणार आहे. एक वेळेस केंद्र सरकार असं सांगत होतं की शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुप्पट झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव हे दुप्पट त्यांना मिळत आहेत आणि पी एम किसानपासून तर विविध योजना ज्या काय आहेत त्यातनं शेतकऱ्यांना आता आर्थिक पातळीवरती आम्ही सक्षम केलं आहे अशा प्रकारचे दावे केले जात होते. आता मात्र पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करण्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जात असल्याचं केंद्रीय कृषी मंत्रालयानं लोकसभेमध्ये बावीस जुलै रोजी सांगितलं आहे. त्यामुळेच केंद्र सरकारच्या कथनी आहे आणि करणी आहे याच्यामधला फरक जो आहे तो आपल्याला या पद्धतीनं पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. आणि हा सगळा प्रकार एकूणच हास्यास्पद आहे आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करणारच आहे. तर आता या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? kendriya krushi rajya mantri ramanath singh thakur यांनी दिलेलं उत्तर आणि त्याच्यामध्ये ज्या काही उपाययोजना सुचवल्यात त्याचा खरंच शेतकऱ्यांना काही फायदा होतोय का? या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतायत का? आणि दुसरीकडे केंद्र सरकारचा दुप्पट उत्पन्नाचा हा जुमला जो आहे तो अजून किती काळ खेळावा जाणार आहे किंवा त्याच्यावरून अजून किती दिवस शेतकऱ्यांची दिशाभूलच ही करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते न सोडवता अशा प्रकारे एक स्वतःचीच पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकार किती दिवस करणार आहे, हा खरं तर एक प्रश्न आहे विचार करण्यासारखा. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय, पण तुम्हाला या सगळ्या प्रश्नांबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.